नमस्कार मित्रांनो, विण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये स्वानंदीचा होणारा नवरा स्वानंदीच्या घरी आलेला असतो आणि तो स्वानंदीबरोबर भयंकर प्रकार करतो. ते कसं, चला तर बघूया. समर मंदिरामध्ये स्वानंदीची मदत करतो. ही आजी अगदी कौतुकाने बघत असते आणि मनात म्हणते, किती छान जोड आहे. पण मल्लिका आणि अंशुमनचा मात्र खूप जळफळाट होतो, कारण स्वानंदीच्या 108 प्रदक्षिणा न होण्यासाठी मल्लिका खूप प्रयत्न करते. पण समर येतो आणि तिच्या प्लॅनवर पाणी फिरवतो. समरच्या साह्याने स्वानंदी मंदिरात दिवा ठेवते, पण तिचा मात्र समरवरचा अजूनही राग गेलेला नसतो. समर म्हणतो, रोहनची ताई तुम्ही बरे आहात ना? स्वानंदी म्हणते, हो मी बरी आहे. तो म्हणतो, अहो तुम्हाला पायाला किती लागलं आहे आणि अवस्थेमध्ये काय गरज होती प्रदक्षिणा घालायची? स्वानंदी म्हणते, आता तुम्ही मला सांगाल मी काय करायचं ते? तो म्हणतो, नाही हो रोहनची ताई, तुम्हाला त्रास होतोय. स्वानंदी म्हणते, मग होऊ द्या, आणि तुम्ही जो त्रास दिला ना त्यापुढे हा त्रास काहीच नाही आहे. आता काय केलं स्वानंदी समरशी काय बोलत नाही. समर म्हणतो, ऐका ना, खरंच तुम्ही विश्वास ठेवा, खरंच मला माहीत नव्हतं तिथे वृद्धाश्रम आहे. जर मला माहीत असतं ना मी असं केलंच नसतं. आणि तुम्ही सांगा ना मी का करू? खरंच माझ्यावर विश्वास ठेवा. स्वानंदी म्हणते, माझा विश्वासच नाही आहे तुमच्यावर. प्रतीक घरी येतो. मंदाकिनी आणि बाबा म्हणतात, या ना या. बाबा म्हणतात, कसे आहात? प्रतीक म्हणतो, मला काय झालं, मी बरं आहे. बरं कुठे गेली माझी बायको? त्याच वेळेस स्वानंदी मंदिरात असते. बाबा म्हणतात, ती मंदिरात गेली. प्रतीक म्हणतो, मंदिरात की अजून कुठे? आता मात्र दोघंही शॉक होतात. तेवढे स्वानंदी घरी येते. प्रतीक म्हणतो, एवढ्या उशिरा? हे बघा, एवढ्या उशिरा घरी आलेलं माझ्या घरी अजिबात चालत नाही. वेळेत घरी यायचं. तुम्हाला सांगतो सासरे बुवा, आजकालच्या बायकांना काही शिस्त नाही, कधी येतात कधी जातात. बाबा म्हणतात, नाही हो, आमची स्वानंदी कामाशिवाय अजिबात बाहेर राहत नाही. प्रतीक म्हणतो, इथं बसून हे तुम्ही कसं सांगू शकता? काय स्वानंदी? आता प्रतीकच्या बोलण्यामुळे स्वानंदी खूप शॉक होते आणि तिला रागही येत असतो आणि विशेष म्हणजे तिच्या पायाला खूप वेदना होत असतात. समर घरी जातो आणि स्वानंदीबद्दल त्याची खूप तगमग चालू असते. तो म्हणतो, नाही नाही, जे काही झालं ना ते सगळं चुकीचं घडलं आहे. मी आता स्वानंदी मॅडमला कसं पटवून देऊ? हे सगळं मी नाही केलं, पण ते माझ्याशी बोलायलाही तयार नाही. नाही नाही, त्यांना सांगूनच टाकतो, तो आश्रम तुमच्याच नावावर करतो, म्हणजे काही झंझटच राहणार नाही. लगेच फोन करतो. इकडे मात्र प्रतीक खूप बोर मारत असतो. आता स्वानंदीचा फोन असतो. स्वानंदी घ्यायला लागते आणि प्रतीक ओढतो. हे स्वानंदी आणि बाबांना खूप खटकतं. प्रतीक रागात विचारतो, कोण बोलतंय? समर विचारतो, स्वानंदी सरपोतदार आहेत का? प्रतीक म्हणतो, स्वानंदी बिझी आहे. काय आहे ना आता स्वानंदी मॅडमचं लग्न ठरलं आहे, त्यामुळे काय आहे ना त्यांना फोनवर बोलायचा हक्क फक्त माझ्याशी आहे, त्यामुळे त्यांना उगाच फोन नाही केला तरी चालेल.
प्रतीकचा माजोर्डेपणा बघून समर काय, स्वानंदी शॉक होते. आता स्वानंदी प्रतीकडं बघतच राहते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.